गंगाधरी शक्तिमान आहे मुंडेंची भेट घेऊन सुरेश धसानी विश्वास गमावला सुषमा अंधेरेंची टीका सुरेश धसे धनंजय मुंडे यांना साडेचार तास भेटले की साडेचार मिनिटं भेटले हा मुद्दा महत्वाचा नाही आहे मुद्दा महत्त्वाचा हा आहे की या धामधुमी सुरेश धस असं करूच कसे शकतात सुरेश धस बीडच्या जनतेचा विश्वास गमावत आहेत असा शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलंय मला संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं वाईट वाटतं ज्यांनी सुरेश धस यांच्यावर एवढा विश्वास टाकला भाजपचे आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांची दोन वेळा भेट झाल्याच्या बातम्या कानावर आल्यानंतर त्यावर सुषमा अंधार यांनी प्रतिक्रिया दिली आहे आमदार सुरेश धसांवर टीका करताना सुषमा अंधारे म्हणाल्यात की सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेऊन बी बीडच्या जनतेचा विश्वास गमावला आहे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये कधीही ते पोलिसांना माफ करा म्हणतात कधी ते धनंजय मुंडेंच्या घरी जाऊन भेटतात ही संभ्रमावस्था ते का निर्माण करतात ते फक्त स्वतःचा विश्वास गमावत नाहीत तर दे, देवेंद्र फडणवीस यांची विश्वासार्हता सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संबंधाने सातत्याने बोलणारे सुरेश धस हे धनंजय मुंडे यांना साडेचार तास भेटले की साडेचार मिनिट भेटले हा मुद्दा महत्वाचा नाहीये मुद्दा हा महत्वाचा आहे की या सगळ्या धामधुमीमध्ये सुरेश धस असं करूच कसं काय शकतात कधी ते नाशिकला जातात सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणामध्ये पोलिसांना माफ करा म्हणून सांगतात तर कधी ते अचानक धनंजय मुंडेंच्या घरी जाऊन भेटतात ही संदिग्धता ते का निर्माण करत आहेत या सगळ्या प्रकाराने ते बीडच्या जनतेचा विश्वास गमावत आहे आणि नुसता ते स्वतःचा वरचाच विश्वास गमावत नाहीत तर देवेंद्र फडणवीसांची विश्वासार्हता सुद्धा यामुळे संपुष्टात येत आहे आत्ता आम्हाला असं वाटतंय की धस साहेबांनी जो सोकॉल्ड लढा उभा केला होता तो लढा नसून फक्त आणि फक्त या निमित्ताने जो बीड जिल्हा संपूर्ण राष्ट्रवादीमय आहे त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने भाजपचा शिरकाव करण्यासाठी धस यांना मराठा नेता म्हणून एस्टॅब्लिश करणं आणि अगदी त्याच वेळेला देवेंद्र फडणवीसांची इमेज बाहुबली प्रस्थापित करणं एवढंच त्यांना करायचं होतं ते काम त्यांचं फत्ते झालेलं आहे त्यामुळे आता आपण कुणाच्या गळ्यात गळे घालून भेटलो काय आणि कुठे गेलो काय आणि काय फरक पडतो असं त्यांना वाटत असावं मला संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्याबद्दल जास्त वाईट वाटत आहे ज्यांनी एवढा विश्वास धस यांच्यावर टाकला बीडच्या सगळ्याच फक्त मराठाच नाही अठरा पगड जातीच्या लोकांनी जो विश्वास आमदार धस यांच्यावर टाकला आज त्यांनी तो विश्वास मातीमूल ठरवला आहे आम्हाला हे अत्यंत खेदाने म्हणावं लागते की गंगाधर ही शक्तिमान आहे ब्युरो रिपोर्ट एस मराठी मुंबई